नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल कर्मचारी मित्र. बंधू भगिनींनो, आज शुक्रवार दिनांक 11 एप्रिल 2025 आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक 458. मित्रांनो, या व्हिडिओद्वारे सुमार 15 प्रश्नांची उत्तरं दिली जाणार आहेत. प्रश्नांची उत्तरं देण्यास सुरुवात करण्यापूर्वी एक सूचना की मित्रांनो, गेल्या 1 एप्रिलला मी एक व्हिडिओ प्रसारित केला. काय व्हिडिओ प्रसारित केला की आता हा कर्मचारी व अधिकारी मित्र हा जो चॅनल आहे, या चॅनलला जाण्याकरता QR code तयार केलेला आहे आणि तो QR code मी या पहिली जी व्हिडिओची स्लाईड आपल्याला दिसते त्याच्यावरही दाग दिलेला आहे. आणि या QR कोडद्वारे आपण आपल्या मित्रांना, सहकार्यांना देखील या QR कोडद्वारे चॅनलला व्हिजिट द्यावी व चॅनलला सबस्क्राईब करावं, अशा तऱ्हेचं आव्हान मी त्यावेळी देखील केलं होतं आणि आज देखील मी आव्हान व्हिडिओच्या सुरुवातीसच करतो. व्हिडिओ चॅनल सुरू करून सुमारे आता 5 वर्ष होती, जरूर 26,000 सबस्क्रायबर झालेले आहेत. पण हा चॅनल उपयुक्त आहे. दर व्हिडिओला कमीत कमी 800, 900, 1000 लोक पाहत असतात. तर ह्या ज्यांनी हा व्हिडिओ पाहिलेला आहे या चॅनलवरचा किंवा ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे त्यांनी कृपया आपल्या कमीत कमी 10 मित्रांना, सहकाऱ्यांना ह्या चॅनलवर जायला सांगा. तो चॅनल कसा उपयुक्त आहे हे त्यांना समजून सांगा. या चॅनलवरची माहिती कशी मिळवावी हेही त्यांना सांगा आणि या चॅनलला सबस्क्राईब करण्यास सांगा. विशेषतः ज्या प्रश्नकर्त्यांची उत्तरं या व्हिडिओमध्ये देतो तर त्यांनी तर विशेष यामध्ये परिश्रम घेण्याची आवश्यकता आहे की त्यांना त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मिळाल्यानंतर त्याचं जर समाधान झालं असेल तर त्याची या चॅनलची माहिती आपल्या सहकार्यांना देणं आवश्यक आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा सर्वांना नम्र विनंती की प्रत्येकाने कमीत कमी 10 नवीन आपले जे मित्र असतील, कर्मचारी असतील, शासनाचे कर्मचारी असतील, पोलीस कर्मचारी असतील, शासकीय कॉर्पोरेशनमध्ये काम करणारे असतील, नगरपालिकेमध्ये काम करणारे असतील, असे अनंत लाखो कर्मचारी आहेत. पण त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रत्येकाने कमीत कमी 10 कर्मचारी चॅनलला सबस्क्राईब करतील असं पाहावं. चला, प्रश्नांची उत्तरं देण्यास सुरुवात करतो. हा पहिला प्रश्न आहे श्री राशीद शेख म्हणून आहेत सांगलीमध्ये. हे पोलीस खात्यातून सेवानिवृत्त झालेले आहेत. खूप परिश्रम घेतात, प्रत्येक व्हिडिओ अत्यंत बारकाईने पाहतात, त्यामध्ये काही शंका असेल तर जरूर ते विचारतात आणि त्यांच्याकडे देखील खूप पोलीस कर्मचारी सल्ला घेण्याकरता येतात. जसं मी पहिल्यांदा आवाहन केलं तर राशीद शेखना देखील सुरुवातीला त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देण्याप्रती तेच पुन्हा मी आवाहन करतो, तुमच्याकडे येणाऱ्या प्रत्येकाला तो QR code द्या. जो QR code दिला आहे मी तो त्याचा प्रिंटआउट करून तुमच्याकडे ते एखाद्या पुठ्ठ्यावर वगैरे असा लावून ठेवा की जेणेकरून तिथे आल्यानंतर कुठलाही जो कर्मचारी असेल तो त्या QR कोडद्वारे चॅनलला जाऊ शकेल आणि त्यांना आपण समजावून सांगा आणि ते सबस्क्राईब करतील हे देखील पहा. असो, राशीद शेख यांचा प्रश्न असा आहे की पोलीस अधीक्षक या दर्जाचे जे अधिकारी असतात ते जेव्हा पोलीस अधीक्षक या पदावर जिल्ह्यामध्ये काम करतात तेव्हा ते कुठल्या पोलीस कर्मचाऱ्याला बडतर्फ करू शकतात, कामावर काढू शकतात. पण हेच जेव्हा हे पोलीस अधीक्षक जेव्हा पोलीस आयुक्त कार्यालयात जातात तेव्हा मात्र ते त्यांचा हुद्दा असतो उपायुक्त, आणि मात्र तिथे मात्र त्या उपायुक्तांना कुठल्याही पोलीस कर्मचाऱ्याला बडतर्फ किंवा रिमूव्ह करण्याचे अधिकार नाहीत. कारण हे सुस्पष्ट आहे. कारण कुठल्याही दर्जाचा अधिकारी हे महत्त्वाचं नसतं, तो अधिकारी नियुक्ती अधिकारी आहे किंवा नाही. राज्यघटनेच्या कलम 311मध्ये म्हटलं आहे, no authority lower than appointing authority can dismiss or remove a person. म्हणजेच पोलीस आयुक्तांच्या कार्यालयात तिथे नियुक्ती अधिकारी पोलीस आयुक्त आहेत आणि तिथे काही उपायुक्त हे नियुक्ती अधिकारी नाहीत. म्हणून SP दर्जाचा अधिकारी जिल्ह्यामध्ये SP म्हणून काम करतो तेव्हा त्याला पोलीस कॉन्स्टेबलला कामावरून काढून टाकण्याचे अधिकारी आहेत, पण तो उपायुक्त गेल्यानंतर त्यांना तो अपॉइंटिंग अथॉरिटी नसल्यामुळे त्यांना अधिकार नाहीत. यासंबंधी पुष्कळ त्या ठिकाणी पोलीस उपायुक्तांनी अशा पोलीस कर्मचाऱ्यांना काढून टाकलं, अशा पद्धतीचे प्रकरण ते मॅटमध्ये गेलेले आहेत आणि ते मॅटमध्ये गेल्यानंतर मॅटनी तो आदेश रद्द केलेला आहे. अशी अनेक प्रकरणं झालेली आहेत. याच्याच काही निकालांवर मी आपल्याला जर राशीद शेखना सांगेन की आपण प्लेलिस्टमध्ये जा आणि तिथे पोलीस शिक्षा अपील नियम वगैरे जे म्हटलं आहे त्या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला यासंबंधी मॅटच्या जजमेंटवर मॅटचे जजमेंट चर्चा करणार, याच्यावर चर्चा केलेले असे व्हिडिओ आपल्याला पाहता मिळतील. चला, प्रश्न क्रमांक 2, हे सुद्धा ग्रस्त आहेत पडाया म्हणून, हे आरोग्य विभागात काम करतात, आरोग्य विभागात काम करतात, कदाचित अधीक्षक म्हणून असतील, आस्थापना विभागामध्ये काम करतायत. आता त्यांचं म्हणणं आहे की ह्यांची नियुक्ती झाली ती अनुकंपा तत्वावर नियुक्ती झाली होती 1999मध्ये, पण त्यांचं म्हणणं आहे की त्यांची नियुक्ती झाली ती वडिलांच्या पदावर झालेली होती आणि त्यामुळे त्यांचे त्या पदावर झाल्यामुळे ह्यांचीसुद्धा नेमणूक क्लास 4 म्हणूनच झाली, कारण त्यांचे वडील क्लास 4 वगैरे होते आणि त्यामुळे मात्र त्यावेळी त्यांच्याकडे गट 3ची क्वालिफिकेशन्स होती, पण ती त्यांना काही गट 3 नेमणूक मिळाली नाही आणि त्यामुळे त्यांच्याबरोबरचे जे लोक आहेत वगैरे गट 3मध्ये नेमणूक झाली, त्यांना खूप प्रमोशन्स वगैरे मिळाले, तर याच्यावर अन्याय नाही का? आपल्याला अन्याय वाटेल हे खरं आहे, पण आपली जेव्हा 1999मध्ये नियुक्ती झाली त्या अनुकंपा नियुक्तीचा आदेश माझ्याकडे पाठवा. आता त्यावेळी जी अनुकंपा नियुक्ती योजना होती आणि त्या नियुक्ती योजनेप्रमाणे नेमकी अपॉइंटमेंट आपल्या वडिलांच्या जागेवरच करायची होती का? आता असलेल्या अनुकंपा नियुक्ती योजनेमध्ये तशी नाही तरतूद. एखादा कर्मचारी जर वारला तर त्याचे जे वारस असतील त्यांना गट 3 किंवा गट 4 या पदावर नेमणूक झाली जाते. परंतु आता म्हणून तुम्ही 1999चा आदेश माझ्याकडे पाठवा आणि परंतु आता मात्र याच्यामध्ये काहीही करता येणार नाही, कारण तेव्हा आपल्याला गट 4ची जी नेमणूक केली ती आपण ॲक्सेप्ट केलेली आहे. आज त्याला 25-26 वर्ष झालेली आहेत, त्यामुळे त्याला आपल्याला काही चॅलेंज करता येणार नाही. पण तरी मला माझ्या माहितीकरता 1999चा जी आपली नियुक्ती झालेली आहे त्याचा नियुक्तीचा आदेश माझ्याकडे माहिती करता पाठवा. आणि जसं मी शेखना पाठवलं तसं आपण आस्थापना विभाग पाहता, आपण आपल्याकडे देखील कर्मचारी मित्र हा जो QR code केलेला आहे जो मी माग दाखवतो त्याचा प्रिंटआउट काढून तो आपल्याजवळ आपल्या टेबलावर ठेवा. आपल्या खात्यातील कर्मचारी आपल्याकडे जे येतात, आपल्याकडे खूप आस्थापनाचे काम असतात, त्यांना हा कर्मचारी मित्र या चॅनलची माहिती द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास सांगा. चला प्रश्न क्रमांक 3, यांचे वडील ग्रामसेवक होते आणि 23 जुलै 2023ला ते मयत झाले. आता त्यांचं म्हणणं आहे की त्यांच्या विरुद्ध आता काय कारवाई होऊ शकते का? आता कारवाई करता येणार नाही. आता कल्पना आहे की पुष्कळ वेळा ग्रामसेवकांच्या बाबतीमध्ये त्यांनी जे ग्रामपंचायतीमध्ये काम करतात त्या ग्रामपंचायतीचं ऑडिट नंतर होतं आणि त्याच्यामध्ये जर काही वसुली वगैरे निघाली तर ती वसुली करायची कोण, ग्रामसेवकाकडून करायची काय, याचा निर्णय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याने करावा लागतो. पण कुठल्या प्रकारची वसुली करण्यापूर्वी संबंधित कर्मचाऱ्याला नोटीस देणं आवश्यक आहे किंवा विभागीय चौकशी करणं आवश्यक आहे. पण आपल्या वडीलच आता मयत झाले असल्यामुळे त्यांच्याविरुद्ध विभागीय चौकशी करता येणार नाही आणि त्यामुळे अशी जर चौकशी त्यांनी सुरू केली तर त्याला आपल्याला न्यायालयात चॅलेंज करावं लागेल. आमच्याकडे महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम 1979मध्ये तर स्पष्ट तरतूद आहे की एखाद्या कर्मचारीच्या विभागीय चौकशी प्रलंबित असताना किंवा तो निलंबित असताना जर त्याचा मृत्यू झाला तर ती विभागीय चौकशी संपुष्टात येते. आपल्या वडिलांच्या विरुद्ध विभागीय चौकशी सुरूच झालेली नव्हती, त्यामुळे आता त्यांच्याविरुद्ध विभागीय चौकशी करता येणार नाही. चला प्रश्न क्रमांक 4, या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की हे 8 महिने कामावर लागले, 8 महिने कामावर होते, त्यानंतर 4 महिने गैरहजर, नंतर पुन्हा काही दिवस कामावर, पुन्हा 1 महिना गैरहजर. आता यांचं म्हणणं आहे की काही मेडिकल ग्राउंडवर वगैरे राहतो आहे आणि मग त्यांनी राजीनामा दिला, पण त्यांनी काही राजीनामा स्वीकारलेला नाही कारण त्यांचं असं म्हणणं आहे की आता त्यांच्याविरुद्ध विभागीय चौकशी करायची असं त्यांच्या कार्यालयात काम करतात तिथे त्यांना सांगण्यात आलं. तर आता काय करू, ते तर राजीनामा स्वीकारत नाहीत. तर मी आपल्याला एवढंच यांना सांगेन, एक तर आपण नोकरीला लागल्यानंतर सतत गैरहजर राहणं हे निश्चितच चांगलं नाही, त्यामुळे आपली नोकरी निश्चितच जाऊ शकते. पण आता आपण राजीनामा स्वीकारत नाही तर आपण आपल्या एक काम करा की आपला राजीनामा आपण त्यांच्याकडे द्या आणि राजीनामा एक महिन्याच्या आत जर स्वीकारला नाही तो आपोआप मान्य केला जाईल असं शासनाने 1997च्या शासन निर्णयामध्ये म्हटलेलं आहे. हा शासन निर्णय मी या गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यामुळे आपण राजीनामा द्या, पोस्टाने पाठवा, आपल्याकडे ॲक्नॉलेजमेंट पाठवा. एक महिन्यामध्ये जर काही त्यांनी कळवलं नाही आपल्याला तर मग हा GR त्यांच्याकडे पाठवून हा GR आपल्याकडे ॲक्सेप्ट झालेला आहे असं समजेल, असं आपल्याला म्हणता येऊ शकेल. <clears throat> चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 5. हे नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात अणुजीव सहाय्यक म्हणून काम करतात आणि मग त्यांच्याविरुद्ध काहीतरी फौजदारी गुन्हा दाखल झाला आणि मग त्यानंतर त्यांचं निलंबन झालं. पण निलंबननंतर आयुक्तांच्या अखत्यारी म्हणजे आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली जी कमिटी आहे त्यांचं निलंबनाचं पुनर्विलोकन करून त्यांना पुनर्स्थापित करण्याचा आदेश दिला. पण आता ही ज्यांची जी जागा आहे यांचं म्हणणं की स्टेट कॅडरवरची आहे आणि ते जिथे आता ते जिल्हा रुग्णालयातून नाशिकमधून त्यांना सस्पेंड करण्यात आल्यामुळे आणि त्यांच्याकडे फौजदारी गुन्हा दाखल असल्यामुळे शासनाच्या निर्णय 2015च्या शासन निर्णयाप्रमाणे तिथे कुठे त्यांना नाशिकमध्ये अपॉइंटमेंट देता येणार नाही. आता नाशिकमध्ये अपॉइंटमेंट देता येणार नाही ही जरी खरी असलं तरी त्यांचं पुनर्स्थापन झाले असल्यामुळे त्यांना नेमणूक देणं आवश्यक आहे. आता ते म्हणतात की त्याप्रमाणे नेमणूक देता येऊ शकेल तर कुठे देता येईल? नाशिक विभागाच्या व्यतिरिक्त इतर कुठल्या तरी विभागामध्ये द्यावे. आता पद जरी जेव्हा रिकामं नसेल तेव्हा स्टेट कॅडर म्हणजे संचालकांना कुठल्या तरी एखाद्या कर्मचाऱ्याची बदली करून त्यांना पोस्टिंग द्यावं लागेल किंवा एक एक्सेप्शन म्हणून आपल्याला नाशिकमध्ये पुनर्स्थापना द्यावी लागेल. आपण माझ्याकडे पत्र पाठवलेलं आहे, डेप्युटी डायरेक्टर हेल्थनी संचालकांना पत्र लिहिलेलं आहे, संचालक या दृष्टीने मार्गदर्शन करतीलच, पण त्या नसेल तर आपण एक रिप्रेझेंटेशन डेप्युटी डायरेक्टरकडे द्या की माझी पुनर्स्थापना झालेली आहे, त्यामुळे मला पुनर्स्थापना देणं आवश्यक आहे. एक तर नाशिकला एक्सेप्शन म्हणून द्या, अन्यथा कुठेही दुसऱ्या ठिकाणी द्या. असंच आपण एक पत्र पुन्हा संचालकांना एक निवेदन द्या आणि ते डेप्युटी डायरेक्टर यांच्यामार्फत पाठवा. हे निश्चितच आपल्याला अपॉइंटमेंट मिळेल. नाही मिळाले तर शेवटी न्यायालयाचे दरवाजे उघडावे लागतील, पण तशी शक्यता येणार नाही. चला प्रश्न क्रमांक 6. हे SRPFमध्ये आहेत आणि 25 ऑक्टोबर 2024पासून त्यांचं निलंबन झालं आहे आणि त्यांना 28 मार्च 2025ला दोषारोपपत्र दिलं आहे. त्यांनी दिलेलं दोषारोप कागदपत्र खूप माझ्याकडे ईमेलनी पाठवले आहेत. 35-36 पानं आहेत. एवढी पानं मला डाउनलोड करून घेणं शक्य नाही. पण या निमित्ताने मी आपल्याला सांगेन की आपण ते पुणे येथूनच आपल्याला हे निलंबन वगैरे करण्यात आलं, इन्क्वायरी सुरू झाली आहे. तर माझ्याकडे माझी अपॉइंटमेंट घ्या आणि मला प्रत्यक्ष कागद घेऊन भेटा, म्हणजे मी आपल्याला योग्य तो ॲडवाईस देऊ शकेन. माझी मुलाखत घेण्यासाठी आपण फोन नंबर श्री वर्षा सावरखंडे या ज्या महासंचालकांच्या सिव्हिल सहाय्यक आहेत त्यांच्याशी फोन करा आणि माझी अपॉइंटमेंट म्हणजे मुलाखतीची दिवस व वेळ ठरवून घ्या. दर सोमवारी मी भेटतो. अर्थात येत्या सोमवारी यशदाला सुट्टी असल्यामुळे त्या सोमवारी नाही, पण इतर सोमवारी मी निश्चित तिथे असतो. आणि म्हणून वर्षा सावरखंडे यांच्याशी संपर्क करा. त्यांचा नंबर अनेक वेळा मी सांगितला आहे, पुन्हा एकदा आपल्याला सांगतो. त्यांचा नंबर आहे 02025608163. पुन्हा एकदा नंबर सांगतो, 02025608163. चला, प्रश्न क्रमांक 7. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे, विभागीय चौकशी सुरू असताना तालुका अंतर्गत बदली होते का? काही बंधन आहे का? विभागीय चौकशी सुरू असताना बदली होत नाही असं नाही, असा कुठलाही शासनाचा परिपत्रक किंवा निर्णय नाही. शेवटी बदली हा स्वतंत्र विषय असतो. आपल्या एखाद्या कर्मचाऱ्याविरुद्ध विभागीय चौकशी असेल तर त्याची बदली केल्यानंतर तो ज्या ठिकाणी झाला असेल त्या ठिकाणी असेल तरी त्याच्याविरुद्ध विभागीय चौकशी चालू असते. पण सर्वसाधारणपणे जे कार्यालय प्रमुख असतात ते विचार करतात की एखादा मनुष्य बदली मागतो आणि मग जर एखाद्या कर्मचाऱ्याचं वागणूक बरोबर नाही, जर चौकशी आहे आणि म्हणून मग त्याच्यासाठी बदली करायला तयार नसतात. पण अशा प्रकारचं बदली करू नये अशा प्रकारचा कुठलाही शासन निर्णय नाही. इव्हन एका पदोन्नतीच्या वेळेस देखील एखाद्या माणसाची पदोन्नती जर झाली तर विभागीय चौकशी असताना जर त्याची पदोन्नती झाली तर तो पदोन्नत जेव्हा होतो तेव्हा विभाग त्याच्याविरुद्ध जी विभागीय चौकशी चालू असते त्या विभागीय चौकशीमध्ये जर शिक्षा झाली तर ती पदोन्नती पदावर तो स्वीकारेल, म्हणजे ती अशा प्रकारचं एक अंडरटेकिंग घेऊन त्याला पदोन्नती देखील दिली जाते. थोडक्यात बदलीच्या करण्याकरता विभागीय चौकशी चालू आहे म्हणून बदली करू नये अशा प्रकारचा निर्णय किंवा परिपत्रक नाही. हे प्रश्न क्रमांक 8 हे उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगावला आहे, तिथे कार्य आहेत. हे पूर्वी 20/5/2012पासून हे प्रयोगशाळा परिचर म्हणून काम यांना सामावून घेण्यात आलं आहे. परंतु सामावून घेण्यात आलं असलं, त्यांची सर्व ड्युटी पिरियड वगैरे धरला असला तरी त्यांना काही प्रमोशन वगैरे काही मिळत नाही आहे.
यांनी पूर्वी देखील माझ्याकडे पत्रव्यवहार केला होता, त्यांना योग्य वेळी मी ॲडवाईस दिला होता. आता त्यांनी एक उच्च न्यायालयामध्ये अर्ज देखील केलेला आहे, पण त्या उच्च न्यायालयात तो बरेच दिवसाचं पेंडिंग आहे, म्हणून आता काय करावं असा या प्रश्न करताय. आता आपण उच्च न्यायालयात अर्ज केलेला आहे, त्यामुळे उच्च न्यायालयाचा निर्णयाची वाट पाहणं आवश्यक आहे. आता तर तो लवकर निर्णय लागावा याकरता आपण आपल्या वकिलामार्फत अर्ली हिअरिंगचा अर्ज उच्च न्यायालयात द्या आणि म्हणजे लवकरात लवकर आपला निकाल लागेल. कारण आपलं जे प्रकरण आहे या प्रकरणात खरंच थोडं गुंतागुंतीचं आहे. तिथे कुठेतरी न्यायालयाने निर्णय दिल्याशिवाय विद्यापीठ काही करेल असं दिसत नाही. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. हे चीफ ड्राफ्ट्समन म्हणून जिल्हा परिषद नाशिकमधून रिटायर झाले आणि त्यांचा पे फिक्सेशनचा इश्यू आहे. त्यांनी गेल्या सोमवारी माझ्याशी फोनवर देखील चर्चा केली. त्यांनी माझ्याकडे काही अटॅचमेंट पाठवले आहेत, पण मी जसं त्यावेळी त्यांना सांगितलं त्याप्रमाणे आपण एकदा त्याच्या हार्ड कॉपीज पाठवा. आता वेतन निश्चिती हा माझा काही तेवढा विषय नाही, पण वेतन निश्चिती करण्याच्या संदर्भामध्ये आपला जो प्रश्न आहे त्या प्रश्नाची सोडवणूक करण्याकरता माझे एक सहकारी आहेत प्रमोद रेंगे म्हणून, जे महाराष्ट्र फायनान्स अकाउंट सर्व्हिसमधून सेवानिवृत्त झाले आहे, त्यांचा सल्ला घेऊन आपल्या प्रश्नाची सोडवणूक करून घेता येईल. पण जसं मी सांगितलं, एकदा आपण माझ्याकडे हार्ड कॉपीज पाठवा आणि त्यानंतर माझी अपॉइंटमेंट घेऊन माझ्याकडे पुणे येथे भेटायस या. त्यावेळेस रेंगे पण असतील, उपस्थित असतील, आपला प्रश्न समजून घेऊन आपल्याला योग्य ते मार्गदर्शन केलं जाईल. पुढचा प्रश्न क्रमांक 10, हे कोतवाल पदावर कार्यरत होते, त्यांच्याविरुद्ध काहीतरी फौजदारी गुन्हा दाखल झाला आणि त्यांना 25 दिवस कारागृहात ठेवलं. त्यांचं निलंबन केलं, पण चौकशी न करता सेवा समाप्त केली. मागे देखील मी उत्तर देता येत आलं, आपल्याला कुठली संधी न देताला आपल्याला काढून टाकलेलं आहे, त्याकरता आपण वकिलांचा सल्ला घेऊन न्यायालयात दाद मागावी. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की यांचे यजमान अमरावती ग्रामीण पोलीसमध्ये काहीतरी चालक म्हणून काम करत होते. ते पूर्वी 3 वर्ष बडतर्फ होते. त्यांच्यात वर्तणूक काही बदल होत नाही म्हणून किंवा वरिष्ठांशी उद्धट भाषेत वर्तन वगैरे केलं आणि म्हणून त्यांना एक नोटीस पाठवण्यात आलेली आहे 17 डिसेंबर 2024ला की त्यांच्या 3 वेतनवाढी पुढील वेतनवाढीवर परिणाम न करणाऱ्या का थांबवू नयेत, अशा प्रकारची नोटीस पाठवलेली आहे. आता हे दिसतं, या प्रश्नकर्त्यांनी माझ्याकडे काही त्यांची कागदपत्र पाठवलेली आहेत. तिथे त्यांना त्यांच्या यजमाना काही कुत्रा चावला, पोलीस हॉस्पिटलमध्ये वगैरे गेले, पण त्यांना वरिष्ठांनी रजा वगैरे देखील दिली नाही, अशा पद्धतीचा असू शकेल. पण आता आपल्याला काय आहे, आपल्याला नोटीस आलेली आहे. आता नोटीसला आपण उत्तर द्या. आपण उत्तरही दिलेलं असलं तरी त्यामध्ये जर त्याचा निर्णय जर काही आपल्या विरुद्ध लागला तर आपल्याला 60 दिवसामध्ये आपल्याविरुद्ध निघत त्याच्याविरुद्ध आपल्याला DIGकडे अपील करता येईल. आपला प्रश्न आहे की मॅटमध्ये जाऊ का? इतक्यात मॅटमध्ये जाऊ नका, कारण मॅटमध्ये गेल्यानंतर आपल्यावर जी शिक्षा जर झाली असेल तर त्या शिक्षेच्या विरुद्ध तुम्ही अपिलात का गेला नाहीत असा प्रश्न मॅट विचारेल. आणि मॅटमध्ये जाण्याचा खर्चही खूप असतो आणि मॅटमध्ये काही लगेच निर्णय मिळेल असं नाही. आणि तेव्हा म्हणून पहिल्यांदा आपल्या शिक्षेचा आदेश झाला तर आपण DIGकडे अपील करा, मॅटमध्ये जाण्याची घाई करू नका. प्रश्न क्रमांक 12. या प्रश्नकर्त्यांचे म्हणणं आहे यांचे वडील मानसिक आजार असल्याने यांना हे 1000 म्हणजे 3 वर्ष गैरहजर होते आणि म्हणून त्यांना सक्तीची सेवानिवृत्ती दिलेली आहे. तर मी पहिल्यांदा या प्रश्नकर्त्यांना सांगेन, सेवानिवृत्ती दिली तर आपल्याला आपल्याविरुद्ध काही विभागीय चौकशी म्हणून सेवानिवृत्ती शिक्षा म्हणून दिलेली आहे का, का सार्वजनिक हितास्तव आपल्याला काढून टाकलेलं आहे का, हे मला आपल्या प्रश्नावरून समजत नाही. त्यामुळे सेवानिवृत्त जे केलं आहे कंपल्सरी त्याचा आदेश माझ्याकडे पाठवा. आता त्याच्याबरोबर आपल्याला काही कंपल्सरी रिटायरमेंट आपल्या वडिलांना जर केलं असेल तरी त्यांना निवृत्ती वेतन मिळतं आहे का, मिळत असेल तर किती मिळत आहे वगैरे याची देखील माहिती माझ्याकडे ईमेलने पाठवा. परंतु आता रिटायर केव्हा केलं तेही दिसत नाही आहे आणि आता जर केलं असेल तर आता आपल्याला एवढंच पाहावं लागेल की आपल्याला पेन्शन वगैरे काही मिळतं आहे किंवा नाही. आता <clears throat> त्यामुळे आपल्या प्रकरणावर वडिलांचं वय, केव्हा सक्तीने सेवानिवृत्त केलं का, आपल्याला पेन्शन मिळतं का, याची माहिती ईमेलद्वारे माझ्याकडे पाठवा. चला प्रश्न क्रमांक 3. हे प्रश्न क्रमांक 3 हे जिल्हा परिषदेमध्ये पशुवैद्यक सेवेत आहेत, यांच्याविरुद्ध शिपायांनी वगैरे तक्रार केली आणि म्हणून त्यांचं म्हणणं आहे की गटविकास अधिकारी यांनी त्यांना कुठलीही नोटीस न देता निलंबित केलेलं आहे. आता निलंबन करण्यापूर्वी नोटीस देणं बंधनकारक नाही, कारण निलंबन ही काही शिक्षा नसते. कारण त्यामुळे नोटीस न देता निलंबित केलं त्यामुळे आपल्याला जरी न्यायालयात गेला तरी याच्यावर काहीच बनणार नाही. पण आपल्याला गटविकास अधिकारी निलंबित केलं आहे. आपल्याकडे जिल्हा परिषदेच्या नियमामध्ये तरतूद आहे, आपला नियम केला तर आपण मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्याकडे निलंबनाच्या आदेशाविरुद्ध अपील करा आणि आपली बाजू तिथे मांडा आणि आपल्या सेवेत पुनर्स्थापना करावी अशी विनंती करा. प्रश्न क्रमांक 14. ह्या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे, हे स्वतः हे कॉम्प्युटर इंजिनियर आहेत आणि यांची आई डिसेंबर 24मध्ये वारल्या. आता त्यांचं म्हणणं की यांना अनुकंपा तत्वावरील नियुक्ती मिळू शकते का? तर या प्रश्नकर्त्यांना मी एवढंच सांगेन की अनुकंपा नियुक्ती कोणास द्यावी, कारण अनुकंपा नियुक्ती ही जी दिली जाते ती कुटुंबावर जो जो कर्ता मनुष्य आहे तो वारला असल्यामुळं एकदम कुटुंबावर जो कोसळतो, संकट कोसळतं, त्याला आधार देण्याकरता आहे. त्यामुळे कुटुंबाची आर्थिक परिस्थिती हालाकीची आहे की नाही हे पाहणं आवश्यक आहे. तेव्हा आपण अनुकंपा तत्वावरील नियुक्तीसाठी अर्ज केलात तरी आता कम्प्युटर इंजिनियर आहात, आपल्याला मिळणार नोकरी गट 3 किंवा 4 ती द्यायची असेल तरी कुटुंबाची परिस्थिती कशी आहे याचा विचार करूनच अनुकंपा तत्वावरील नियुक्ती दिली जाईल, अन्यथा नाही. आपल्याला याकरता आपण कम्प्युटर इंजिनियर आहात, आपण या कर्मचारी मित्र या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, आपण सबस्क्राईब करा. आणि एकदा सबस्क्राईब जर केलं तर तिथे आपल्या चॅनलवर गेल्यानंतर आपल्याला एक होम, व्हिडिओज, शॉर्ट्स आणि प्लेलिस्ट असा शब्द दिसतो. आणि मग त्या प्लेलिस्टवर जर क्लिक केलं तर अनुकंपा तत्वावरील नियुक्तीच्या संदर्भात जे व्हिडिओ केलेले आहेत ते व्हिडिओ तुम्हाला एकत्र तिथे पाहता येतील. तर तिथला व्हिडिओ क्रमांक 171 आपण पहा आणि जो 2021मध्ये मी प्रसारित केलेला होता. आणि त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे. कशाची लिंक आहे? कारण अनुकंपा तत्वावरील नियुक्ती कोणाला द्यावी यासंबंधी एक शासनाने एक सूचना ज्या काढलेल्या आहेत त्याचा जो GR आहे 21 सप्टेंबर 2017 तो गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक ह्या व्हिडिओ 171 सोबत दिलेली आहे. ते डाउनलोड करून घ्या आणि मग त्यातला परिच्छेद 5 पहा, म्हणजे मग आपल्या लक्षात येईल, आपल्यालाच कळेल की आपल्याला अनुकंपा तत्वावरील नियुक्ती मिळू शकेल किंवा नाही. आता शेवटच्या प्रश्नाकडे या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की ईमेल ॲड्रेस पाठवा. तर मी अनेक वेळा सांगितलं, पुन्हा एकदा ईमेल ॲड्रेस सर्वांना सांगतो. आपल्या काही शंका असतील तर सविस्तरपणे मला ज्या शंका पाठवा त्या ईमेलद्वारेच पाठवा. कमेंटद्वारे असला तरी त्याचा मी जरी कॉग्निझन्स घेत असलो, तो लक्षात घेऊन काही वेळा उत्तर देत असतो, पण त्या कॉमेंट्समध्ये जे प्रश्न विचारले असतात तो प्रश्न मला काही समजू शकत नाही. आणि म्हणून ईमेलद्वारेच आपण प्रश्न पाठवा. आणि माझा ईमेल पत्ता आहे, पुन्हा एकदा सांगतो, karmacharimitra@gmail.com, KARMACHARIMITRA, karmacharimitra@gmail.com या पत्त्यावर मला ईमेल. मित्रांनो, आता खूप वेळ झाला, येथेच थांबतो. पण व्हिडिओच्या सुरुवातीला एक आवाहन केल्याप्रमाणे आपण QR कोडद्वारे किंवा लिंकद्वारे जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचा आणि त्यांना हा चॅनलवरील माहिती कशी उपयुक्त हे समजून सांगा, ती डाउनलोड कशी करून हे समजून सांगा आणि ते सबस्क्राईब करतील असं पहा. हा व्हिडिओ पाहणाऱ्या, मी जसं सांगितलं की हा QR कोडचा जो व्हिडिओ केलेला आहे 1 एप्रिलला, तो देखील त्याची लिंक आहे याच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओ आपण पहा आणि त्याप्रमाणे आपल्या सर्वांना समजून सांगा. QR कोडचा फोटो आपल्या सहकाऱ्यांना पाठवा, जेणेकरून जास्तीत जास्त कर्मचारी व अधिकारी या चॅनलला पाहतील आणि सबस्क्राईब करतील. आपल्याला अनेक वेळा मी सांगितलं, माझ्या चॅनलवर जाहिरात नसते. या चॅनलवरून पैसे कमवण्याचा माझा उद्देश नाही. मला मिळालेलं ज्ञान, अनुभव जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवावा, जेणेकरून प्रशासनही चांगलं होईल, निकोप होईल आणि त्याबरोबरच कर्मचाऱ्यांवर अन्याय नाही. येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणार आहोत पुढील आठवड्यात एका नव्या व्हिडिओसोबत. नमस्कार.